माझे नाव वैष्णवी अनिल नामते. मी शुभम computer क्लासेसमध्ये typing चा 3 महिन्याचा कोर्स लावला होता. तर एक्सपिरियन्स माझा असा म्हणजे नाही का खूप छान आहे, कारण इतर क्लासेसमध्ये जे शिक्षक लोक नाही का फेस टू फेस बोलत नाही, फ्रेंडली असं बोलत नाही, तसं सर फ्रेंडली बोलून आपल्याला व्यवस्थित आपल्याला म्हणजे मेन काय अडचण आहे ती लक्षात घेऊन आपल्याला त्याबद्दल सांगत. तसं ते नुसते टीचिंगसुद्धा करत नाही, त्या टीचिंगसोबत ते मोटिवेशनसुद्धा देतात आणि तेव्हा विद्यार्थ्यांना अजूनच ॲट्रॅक्टिव्ह या क्लासेसकडे होतात ते. आणि मला जे काय एक्सपिरियन्स आला त्यामुळे मला पुढचा जो कोर्स होता ते मला त्याबद्दल काहीच माहीत नव्हतं, पण तरी पण इतर मुलांचे ऐकून तसं सरांमध्ये मध्ये काही सांगायचे, तसं सरांचे मोटिवेशनल जे स्पीच असतात ते ऐकून ते कोर्स मी एक वर्षाचा लावला डिप्लोमाचा. आणि खरंच हो, एक्झामचं मी 30मध्ये लावली होती, त्यात मला 38 हा स्पीड आला आणि 4Bची एक होती, त्यात मला 37 हा स्पीड आला होता.
आणि आता तुमचा एक्झामचा स्पीड वगैरे कसा आहे? येस. आणि स्टार्टिंगला तुम्ही जे जॉईन केलं होतं बिफोर, बरोबर, जॉईन करण्याच्या अगोदर त्यावेळेस तर तुमचं स्पीड काय होतं?
त्यावेळेसचा स्पीड फक्त कधी कधी 15-16 जायचा, पण त्याचं जर म्हणलं तर कधी 10-8 असंच होता.
बरं. आणि आता म्हणजे तुमचा हायेस्ट स्पीड किती होता?
हायेस्ट माझा तसं गेलेला आहे 51वर.
कॉंग्रॅच्युलेशन आणि thank you very much. Thank you.